सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध आझाद समाज पार्टीचा आनंद लोंढेंच्या नेतृत्वात रास्ता रोकोसह मोर्चा, बहुजन समाज पक्षाचीही निदर्शने. बदलापूर अत्याचार प्रकरणी धुळ्यात shivsena_ubatha आक्रमक, लैंगिक शोषणाविरोधात उपाययोजनेची मागणी. बदलापुरातील अत्याचारी आरोपीला फाशी द्या, धुळ्यात मनसे आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षानेही केली मागणी. आणि जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत शांताराम बेहेरेचं वेतन अदा करू नये, रिपाई आठवले गटाचे पंकज साळुंखे यांची मागणी. अनुसूचित जाती जमातीतील वर्गीकरण व त्यांना क्रिमीलेयर लावण्यासंदर्भातला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल घटनाबाह्य असल्याचं सांगत बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी आझाद समाज पक्षाने पुकारलेल्या भारत बंदला पाठिंबा देत धुळ्यात प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थ संतोषी माता चौकात रास्ता रोको आंदोलन करून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भारतीय संविधानाची प्रत, वीर एकलव्य यांचा फोटो आणि निळे झेंडे घेऊन पदाधिकारी कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. रास्ता रोको आंदोलनानंतर आंदोलक पायी चालत जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. या ठिकाणी अगोदरच बदलापूर अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उबाठाचा मोर्चा आला होता. ते मोर्चेकरी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात गेले. मात्र आझादच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आत जाण्यास अटकाव केल्यानं आंदोलकांनी पोलिसांवर दुजाभाव करीत असल्याचा आरोप केला. वाद वाढू नये म्हणून पोलिसांनीही समजूत दाखवीत आझादच्या कार्यकर्त्यांना आत सोडलं. त्यानंतर आझाद समाज पार्टीतर्फे प्रशासनाला मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरोधात न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की SC ST आरक्षण कायदा पारित करून संविधानाच्या 9व्या अनुसूचीत टाकावा. भारतीय न्यायिक सेवा स्थापन करून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या सेवांमध्ये प्रतिनिधित्व मिळावं. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करावं. सरकारी आदेशाने सर्व सरकारी संस्थांमध्ये जात लिहिण्याची परंपरा काटेकोरपणे संपवावी अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध पुनर्विचार याचिका दाखल करावी, अन्यथा भारतभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहराध्यक्ष भैया वाघ, महेंद्र मोरे यांनी दिला आहे.
1 ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यामध्ये उपकेंद्रित वर्गीकरण करून क्रिमिलेयर अट लागू करण्यासाठी आदेश काढलेले आहेत केंद्र आणि राज्य शासनाला. हा आदेश अत्यंत घटना विरोधी आहे, कारण की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसीना एक संघ बांधण्यासाठी, एक साथ ठेवण्यासाठी जातीचं वर्गीकरण होऊ दिलेलं नव्हतं. तर याच्यामध्ये केंद्र सरकार पुढाकार घेऊन न्यायालयाला पुढे करून जाती जातींमध्ये द्वेष भावना निर्माण करून क्रिमिलेयर लावण्याची अट टाकत आहे. तर या अत्यंत घटनाविरोधी आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप आणि congress या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजपला आणि congress ला दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिमांना एकत्र येऊ द्यायचे नाहीत, जाती जातींना एकत्र येऊ द्यायचं नाहीये, म्हणून ते जाती जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून भाजप आणि congress आणि त्यांचे मित्रपक्ष हे एक दिलाने जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल, वर्गीकरण कसं होईल याचं समर्थन करत आहेत. ज्या आदिवासी बांधवांनी, ज्या दलित बांधवांनी, ज्या मुस्लिम बांधवांनी, ज्या ओबीसींनी congress यांना मतदान केलं, congress वर्गीकरणावर एक शब्दही बोलत नाहीये. नालायक congress, नालायक bjp सरकार आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि 11 सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद जे सांसद आहेत त्यांनी देशामध्ये 11 सप्टेंबर रोजी दिल्ली येथे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे धरणे आंदोलनचा. पूर्ण भारतभर या आंदोलन जर 11 तारखेपर्यंत केंद्र सरकारने याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, कोर्टाने मान्य राष्ट्रपती यांनी जर काही निर्णय घेतला नाही आणि अध्यादेश लागू करण्याच्या विरोधात याचिका दाखल केली नाही, तर पूर्ण भारतभर 11 सप्टेंबर रोजी होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी आणि विविध आंबेडकरी समाज, त्यातल्या त्यात आदिवासी समाज आणि इतर ओबीसी समाज मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत असं मी जाहीर करतो.
याच विषयाला अनुसरून बहुजन समाज पार्टीतर्फे ही निदर्शने करून प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. बसपाने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक 1 ऑगस्ट रोजी SC STचं वर्गीकरण करून त्यांना क्रिमिलेयर लावण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. हा निर्णय असंवैधानिक असून राष्ट्रपतींनी संसदेचं विशेष सत्र बोलवून हा निर्णय रद्द करावा. तसेच आरक्षणाला भारतीय संविधानाच्या 9व्या अनुसूचीत टाकावं, जेणेकरून आरक्षणाशी कोणी छेडछाड करणार नाही. जातीनिहाय जनगणना करावी, सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीची सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमिलेयर लावावे, खाजगी संस्थांमध्ये आरक्षण लागू करावे अशा मागण्या बसपाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केल्या आहेत. निदर्शने करतेवेळी ॲडव्होकेट मधुकर भिसे, बसपा जिल्हाध्यक्ष आनंद सैंदाने, जिल्हा प्रभारी मिलिंद बैसाने, प्रदीप शिरसाट, विजय भामरे, विजय मोरे, भाऊसाहेब पवार, नितीन बिराडे, अंकुश अहिरे, ज्ञानेश्वर पवार, नाना श्यामकांत साळवे आदी उपस्थित होते.
आज 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण भारत बंदला बहुजन समाज पक्षाच्या वतीने पाठिंबा देऊन आज माननीय राष्ट्रपती महोदया यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. 1 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने SC ST आरक्षणाच्या विरोधामध्ये जो काही निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या विरोधात आरक्षणाला नव्या सूचीमध्ये टाकण्याकरिता एक संसदचं सेपरेट सत्र बोलून आरक्षणाला नव्या सूचीमध्ये टाकावं याकरिता आम्ही बहुजन समाज पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर बदलापूर या ठिकाणी जे काही बालिकांवर अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचं देखील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर जो काही खाजगीकरण आहे, खाजगीकरणामध्ये देखील खाजगी कंपन्यांमध्ये देखील आरक्षण देण्यात यावं. या विविध मागण्यांकरिता आज बहुजन समाज पक्षाच्या वतीने संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय राष्ट्रपती महोदय यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही आज dhule जिल्ह्याच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे की लवकरात लवकर सरकारने यावर निर्णय घ्यावा आणि सेपरेट एक सत्र बोलून लवकरात लवकर तो निकाली काढावा, ती आमची मागणी निकाली काढावी असं आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला कळवत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बदलापूरची घटना ही अत्यंत निंदाजनक असून या प्रकरणात दोषी असणाऱ्या संस्थाचालक आणि संबंधित संपूर्ण यंत्रणा यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल होऊन या सर्वांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. महाराष्ट्र शासनाने या प्रकरणात दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न थांबवावा अशा आशयाचं निवेदन देत शिवसेना उबाठाच्या वतीनं बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी धुळ्यात आंदोलन करण्यात आलं. बदलापूर येथे दोन मुलींवर वेगवेगळ्या दिवशी अत्याचार झाल्याची संतापजनक घटना समोर आल्यानं राज्यात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. धुळ्यात देखील shivsena_ubatha पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलं. या प्रकरणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची शाळा असल्यानं पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवून घेण्यास टाळाटाळ करत मुद्दामहून वेळकाढूपणा केला आहे. अनेक गुन्ह्यात गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे अत्यंत निष्क्रिय ठरले आहेत असा आरोप या निवेदनातून उबाठा सेनेच्या वतीनं करण्यात आला आहे. तसेच dhule जिल्ह्यात असा प्रकार घडू नये यासाठी dhule जिल्ह्यातील सर्व शाळांची तपासणी व CCTV कॅमेरे सुरू आहेत की नाही हे तपासून घ्यावे. महिन्यातून 2-3दा परिसरातील महिला पोलीस अधिकाऱ्यांनी मुलामुलींच्या स्वसुरक्षिततेबाबत प्रबोधन करावं. त्यांच्याकडे असलेल्या गुन्हेगारांची यादी शाळा प्रमुखांना द्यावी. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती शाळेच्या परिसरात दिसल्यास त्यांची माहिती पालक व विद्यार्थ्यांना द्यावी. शाळा व महाविद्यालय परिसरात अनेक ठिकाणी रस्त्यावर सोडागाडीवर देशी दारू व विदेशी दारू पिणाऱ्या मिनी बारवर कारवाई करावी. पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकाऱ्यांनी महाविद्यालय व शाळा परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई करावी. महिलांची सुरक्षा करणाऱ्या दामिनी पथकांना सुद्धा कागदावर न राहता प्रत्यक्ष कारवाई करण्याचे आदेश द्यावेत. शाळा, महाविद्यालय व मेडिकल कॉलेज परिसरात अनेक अतिक्रमणित दुकानांमध्ये मंडप टाकून दारू, सिगरेट, गांजा अशा अवैध धंद्यांचं साम्राज्य आहे. शाळा व कॉलेज परिसरातील या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर ही कारवाई करावी, जेणेकरून आगामी काळात dhule शहरात देखील अशा प्रकारची घटना घडणार नाही, अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, देविदास लोणारी, भरत मोरे, ललित माळी, गुलाब माळी, महिला आघाडीच्या हेमा हेमाडे, डॉक्टर जयश्री वानखेडे, सुनीता शिरसाट, अरुणा मोरे, कुंद्रा मराठे, माया चित्ते, नंदलाल फुलपगारे, संजय पाटील, कैलास मराठे, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, अमजद पठाण, दिनेश पाटील, बटुआप्पा गवळी, विवेक सूर्यवंशी, संदीप चव्हाण, शरद गोसावी, संदीप चौधरी, अजय चौधरी, मनोज जाधव, विष्णू जावडेकर, दीपक मोरे, आबा बडगुजर, निलेश कांद्रेकर, नितीन जडे, जयेश फुलपगारे, छोटू माळी, प्रफुल्ल पाटील, गफ्फार अन्सारी, जुबेर शेख, अनिल शिरसाट, श्याम मराठे, योगेश पाटील, वैभव पाटील, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
बदलापूरला जो हा 14-15 तारखेला जो प्रकार झालेला आहे याला निंदनीय सुद्धा म्हणता येणार नाही, कारण जो प्रकार झालेला आहे हा खूप विचित्र आणि हैवानांचा केलेला कृत्य असा प्रकार आहे.
बूम रे बूम. खाली घेणारे, खाली घेणारे. तोंड दिसत नाही ना रे.
लहान मुली यांना या निष्पाप असतात. जी 3 आणि 4 वर्षाची मुलगी आहे तिला कुठल्या गोष्टीची समज नाही आहे. आम्ही माझ्या पण शाळे कॉलेजेसमध्ये कार्यक्रम घेतले, गुड आणि टच ह्या गोष्टींचा कुठेतरी मोठ्या मुलींना त्याचा अनुभव असतो, पण ह्या निष्पाप मुली आहेत यांना काही अनुभव नसतो. आणि जो प्रकार झाला तो दडपशाही प्रकारे दडपल्याचा सुद्धा प्रकार झालेला आहे. 10 ते 12 तासांनी या गोष्टीचा उलगडा केला, त्या लोकांना वेळेवर न्याय मिळाला नाही. आणि जर लहान मुली या अशा जर या गोष्टींना जर बळी पडत आल्या तर मुलींना एकीकडं सरकार म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव, कस काय बेटी बचाव बेटी पढाव? कारण हे असे हरामखोर हे ऐनटायमाला कुत्र्यांसारखे अंगावर धावतात. हे या महिन्यामध्ये या लहान मुलींची जर विषय झालाच, पण ज्या मोठ्या मुली त्या सुद्धा सुरक्षित नाही, लहान सुरक्षित नाही, म्हाताऱ्या सुरक्षित नाही. होतं तरी काय होतंय? 1500 रुपये देऊन ladki_bahin_yojana यांनी राबवली. लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसल्या त्या पैशांना काय करणार आहे तुम्ही? लाडकी बहीण म्हणून त्यांची सुरक्षता पहिले घ्या. आणि नंतर आमची एकच मागणी आहे, हे प्रकार महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये हे सुरूच आहेत.
काय मागणी आहे तुमची आता?
आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये तर हद्द झालेली आहे, भरपूर प्रकार झाले असे, पण गांभीर्य याचं आलं शासन प्रशासन कुठंच कोणी लक्ष देत नाही. आमची मागणी एवढीच आहे, गृहमंत्रींनी राजीनामा द्यावा आणि महिलांना जे असे कार्य होतात आहे या नराधमांकडून यांना त्वरित फाशी द्यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बदलापूर घटनेतील आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करून त्याच्या विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा होईल असे पुरावे द्यावेत आणि त्याला फासावर लटकवावं, या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी करावी अशी मागणी बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी सचिव प्राची कुलकर्णी यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन केली. या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की बदलापूर mumbai उपनगर येथे एका शाळेत दोन अल्पवयीन बालिकांवर अमानुष अत्याचार झाला. ज्या नराधमाने अत्याचार केला तो त्याच शाळेतील कर्मचारी आहे. त्याच्याविरुद्ध फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा होईल असे पुरावे द्यावेत आणि त्याला फासावर लटकवावं. या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी करून या प्रकरणात हलगर्जीपणा करणाऱ्या सर्वांवर कडक कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून महाराष्ट्र राज्य शासनाकडे करण्यात आली आहे. याआधीच 2 वर्षांपासून पूजा बालावलकर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात प्रलंबित आहे. तसं होऊ न देता बदलापूर येथील घटनेचा अत्यंत जलद गतीने न्यायनिवाडा झाला पाहिजे, तरच दोन्ही बालिकांना व त्यांच्या परिवारांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल अशी भावना निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अत्यंत तीव्र शब्दात या घटनेचा निषेध करीत आहे असं प्राची कुलकर्णी, सौ संध्या पाटील, उज्ज्वला कोतकाल, सारिका गुरुबा, प्रतिभा पाटील, अनिल शिरसाट, राजू दुसाने, संतोष मिस्त्री, दीपक बच्छाव, जयेश भदाने, राहुल पाटील, श्याम दादाभाई यांनी म्हटलं आहे.
सहन केले आणि स्त्रियांना, महिलांना जर तुम्ही राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचवत असतील आणि जर ती जो पाया आहे भारताचा, जो पाया सुरक्षित नसेल, त्याच्यावर जर लैंगिक अत्याचार सारखे घाणेरडे प्रकार होत असतील आणि तेही शाळेच्या प्रांगणात, तेही शाळेत तुमचा CCTV कापाचा नाही, तुमच्या कर्मचारीची तुमची शारीरिक चाचणी झालेली नाही, मानसिक चाचणी झालेली नाही आणि एक महिन्यापासून ते बालक सहन करत होत्या त्या बालिका. विचार करण्यासारखी घाणेरडी गोष्ट आहे जी सांगायला सुद्धा एक मी स्त्री म्हणून मला लाज वाटते, लाज लाज. आज महामहिम आज त्या बालिका सारख्याच आहेत, कारण त्याही एक स्त्री आहेत, आम्ही पण एक स्त्री आहेत आणि ज्यांच्यावर अत्याचार झाले त्या सुद्धा एक स्त्रीच आहेत. जे ते काय म्हणून पुढे जन्माला मोठे होणार आहेत, काय म्हणून शिकणार आहेत, त्या आई वडिलांचा या समाजाचा त्यांच्यावर काय परिणाम होणार आहे. आणि जर त्या मुलींनी शिकायचंच नसेल तर सावित्रीबाईंनी जे आपल्यासाठी कष्ट घेतले, आमच्या स्त्रियांसाठी कष्ट घेतले, ते तर मी म्हणते आज वाया गेले, पूर्णतः वाया गेले. ज्या अडाणी घरात राहणाऱ्या, अत्याचार सहन करणाऱ्या त्या स्त्रिया चांगल्या.
आमची अशी मागणी आहे, कायद्यात तशी तरतूदच व्हायला हवी की असे कृत्य करणाऱ्याला भर चौकात फाशी आणि त्याची जी फाशी बघून दुसऱ्या मानसिक विकृत लोकांच्या मनामध्ये ना जरब निर्माण व्हायला पाहिजे की नाही, आपण असं केलं की तात्काळ 12 तासाच्या आत, एक दिवसाच्या आत त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे, अशी तरतूद व्हायला हवी.
बदलापूर घटनेतील आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांच्या विरोधात फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून त्याला फासावर लटकवा, विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या उपाययोजना करा, अशा मागण्या राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षानेही केल्या आहेत. याविषयी प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, बदलापूर येथे 4 वर्षाच्या 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात एक संतापाची आणि रागाची, द्वेषाची भावना सर्व जनतेच्या मनात आहे. एकीकडे आपलं महाराष्ट्राचं सरकार ladki_bahin_yojana राबवित आहे, 1500 रुपये देत आहे, परंतु त्याच महिलांच्या मुलींना न्याय देण्यास हे महाराष्ट्र शासन अपात्र ठरत आहे. 1500 रुपये देण्यापेक्षा आम्हा सर्व महिलांना सुरक्षिततेची गरज जास्त आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खेडोपाडी शहरात महिला सुरक्षित नाहीत. महिलांवर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय, अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसून येते. जबाबदार आपलं गृह खातं आहे. महिला सुरक्षिततेबाबत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना सुरक्षित वातावरण दिलं नाही, पाहिजे तशी कार्यवाही या घटनांमध्ये केली नाही. बदलापूर घटनेतील दोषींना फाशीची शिक्षा मिळावी, देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, पीडितांना न्याय मिळावा, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शकीला बख्श, माजी महापौर कल्पना महाले यांच्यासह महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे. घटना ऐकल्यानंतरच मन असं छिन्न विछिन्न होतं की हे नराधम यांची मनस्थिती किती वाईट आहे. म्हणजे समाजामध्ये हे न वावरणारे पाहिजे. अगदी एक मुलगी तर 3 वर्ष आणि 8 महिन्याची आहे आणि एक मुलगी 4 वर्षाची आहे. अतिशय वाईट अशी ही घटना आहे. या घटनेचा तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. आणि मला असं वाटतं की या घटनेची जी म्हणजे ही जी घटना झाली त्या शाळेमध्ये, त्या शाळेचे जे संस्थाचालक आहे ते संस्थाचालक भारतीय जनता पक्षाच्या संलग्नमध्ये असल्यामुळे हा जो काही प्रकार झालेला आहे हा दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेणेकरून कारण आपण सगळ्यांनी न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की जेव्हा ह्या पीडितेचे आईवडील पोलीस स्टेशनला जेव्हा ही तक्रार नोंदवायला गेली त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवण्यात आली नाही, त्यांनी अतिशय टाळाटाळ झाली. अशाच घटना अनेक झालेल्या आहे. आज देखील मला असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी घटना झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतात. म्हणून या ठिकाणी मी सरकारला आमची एकच विनंती आहे आणि आमची अशी मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस ताबडतोब चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि ह्या पीडितेलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अशा घटना झालेल्या आहेत त्या सर्व बालिकांना, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशीच आमची मागणी आहे. पुन्हा एकदा मी आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे या घटनेचा जाहीर निषेध करते.
महिला sharad_pawar गट म्हणजे महिला सगळे जमा झालेले इकडे आज आम्ही निषेध करायला आले. कालची जी घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, म्हणजे आज त्याला म्हणजे आम्ही निषेध करायला आलेले आणि कलेक्टरला निवेदन द्यायला आलेले आहे का गृहमंत्री जे आहेत त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. कारण नेमका महाराष्ट्रामध्ये तुम्ही पेपर उचला, रोजचे हे काय ना काय महिला सुरक्षित नाही आहे, मुली सुरक्षित नाही आहे, त्यांचे काय ना काय चालू आहे. म्हणून आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला आलेले आहे आणि आम्ही निषेध करतात. आम्हाला 15,000 रुपये म्हणजे 1500 रुपये नाही पाहिजे सरकार करून, म्हणजे लोक म्हणत आहे. आणि आज म्हणजे महिला इतके घाबरलेले आहे का त्यांचे मुलांना बाहेर पाठवायला म्हणजे त्यांना भीती वाटते. आज म्हणजे संख्या म्हणजे शाळेत कमी झालेली आहे मुलींची या घटनेमुळे. तो आम्ही असं म्हणतात का हे सरकार 1500 नको, आम्हाला हे पाहिजे का सरकारने मुलींना सुरक्षित ठेवा, महिलांचं सुरक्षा पाहिजे, हेच आमची एक विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील अधीक्षिका तथा माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या अधीक्षिका मीनाक्षी गिरी यांच्यावर झालेल्या कारवाईचं स्वागत करीत आहोत. मात्र dhule येथे बनावटी विशेष शिक्षक या पदावर कार्यरत असलेला शांताराम गोटू बेहरे व त्यांची पत्नी वैशाली शांताराम बेहरे यांची पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत थकीत वेतन अदा करण्यात येऊ नये, अशी देखील मागणी Republican Party of India Maratha व्यापारी आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री पंकज साळुंके यांनी केली आहे. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात याविषयी बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला लोकजनशक्ती पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष शोभा चव्हाण या देखील उपस्थित होत्या. शांताराम बेहरे यांच्यावर अनेक गुन्हे न्यायालयात प्रलंबित आहेत. केंद्र पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत स्वतःला विशेष शिक्षक म्हणून घेणारा तक्रारदार शांताराम गोटू बेहरे व वैशाली बेहरे हे सध्या महानगरपालिका हायस्कूल dhule येथे बनावट पद्धतीनं कार्यरत आहेत. या दोन्ही बनावट विशेष शिक्षकांच्या युनिटवरील नियुक्तीबाबत अनेक त्रुट्या आहेत, त्या प्रशासनाच्या निदर्शनास आल्या आहेत. त्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेबाबत संदिग्धता असल्यानं शासनाची फसवणूक केली आहे. या दोघांची शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, RCI registration, RCI renewation, शिक्षक मान्यता, शाळेतील नियुक्ती आदेश व ठरावाची मूळ प्रत याची चौकशीची मागणीसाठी 28 ऑक्टोबर 2021 रोजी शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग नाशिक यांना पत्र दिलं होतं.
त्यांच्या मूळ कागदपत्रांची तपासणी करून दोषी आढळून आल्यास फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी अशी मागणी देखील केली होती. त्यानंतर 12 मार्च 2023 रोजी पुन्हा शिक्षण उपसंचालकांकडे तक्रार केली. त्यानुसार शिक्षण उपसंचालकांनी बेहरे दाम्पत्याची चौकशी सुरू केली आहे. बनावट विशेष शिक्षक शांताराम गोटू बेहरे व वैशाली शांताराम बेहरे यांच्यावर न्यायालयात दावा न्यायप्रविष्ट असताना त्यांनी माहे एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील थकीत वेतन व सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता मिळावा अशी केलेली मागणी अत्यंत चुकीची व खोटी असून ती बनावटी आहे. या प्रकरणात जोपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत शांताराम बेहरे व वैशाली बेहरे यांना वेतन अदा करण्यात येऊ नये. तरीही वेतन अदा झाल्यास आम्ही शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार असून होणाऱ्या परिणामास शिक्षण विभाग जबाबदार राहील, असा इशारा Republican Party of India Maratha व्यापारी आघाडीचे पंकज साळुंके यांनी दिला आहे.
कपटी पाखंडी शांताराम बेहरे याने साळसूदपणाचा आव आणू नये असं माझं म्हणणं असेल. काल अँटी करप्शनने कारवाई केली. त्या कारवाईमध्ये तक्रारदार शांताराम गोटू बेहरे व वैशाली शांताराम बेहरे हे दोन्ही नवरा बायको होते. माझी आजची पत्रकार परिषद घेण्याचं जे प्रयोजन असं, मला ज्यावेळेस माहिती मिळाली की ह्या तक्रारदार हा खुद्द बेहरे कुटुंबीय आहे असं, तर मी ज्यावेळेस याची माहिती घेतली की ह्या बेहरेची स्वतःच चौकशी चाललेली आहे, न्यायालयीन चौकशी चालली आहे, डिपार्टमेंटल चौकशी चालली आहे. मागच्या वर्षी ह्याच बेहरेवर आणि या बेहरेच्या 6 नातेवाईकांवर की जे विशेष शिक्षक म्हणून घेत होते स्वतः, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. हा शांताराम गोटू बेहरे चक्क 22 दिवस तुरुंगात होता. त्याचे जे विशेष शिक्षक होते, 6 विशेष शिक्षक, त्याच्यापैकी 5 विशेष शिक्षक हे 15-15 दिवस तुरुंगात होते. त्यातला एक त्याचा विशेष शिक्षक अजूनही फरार आहे. तो पोलीस प्रशासनाने त्याला अटक का नाही केली? ही मागणी पहिले लोकजनशक्ती पक्षाची आणि रिपब्लिकन पक्षाची आहे. दुसरी मागणी जी आहे सगळ्यात महत्त्वाची, की याने जी मीनाक्षी गिरी या ज्या आहेत यांना जे काही 2 लाख रुपये दिले आणि यांना अँटी करप्शनने अटक केली, नेमके हे 2 लाख रुपये मीनाक्षी गिरींनी यांनी कुठल्या निकषावरती पैसे घेतले हे सुद्धा, आणि यांना कुणाच्या आदेशाने यांना ते वेतन देणार होते, हा सुद्धा चौकशीचा भाग आहे. कारण की आजपर्यंत यांचे थकीत वेतन यांना देण्यात येऊ नये, शिक्षण उपसंचालकांनी तसे आदेश दिलेले आहेत, मंत्रालय स्तरावरून तसे आदेश आलेले आहेत आणि तसे आदेश असताना सुद्धा या महिलेने 2 लाख रुपये घेतले आणि त्यांचे वेतन काढून देण्याचा प्रयत्न केला. याच्यामुळे कायदेशीर कारवाई ही झालीच पाहिजे पुढची सुद्धा, मी या मताचा मी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत शांताराम गोटू बेहरे, वैशाली शांताराम बेहरे यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांचे थकीत वेतन यांना देण्यात येऊ नये. तसंच यांच्यावर जी कारवाई असेल ती कारवाई लवकरात लवकर प्रशासनाने करावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.